सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची जी काही घडामोडी होत्या तुमच्यापर्यंत गेले कित्येक दिवस झालं पोच करतोय. सो आज खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, ज्याच्यामध्ये काही एक दोन दिवसापूर्वी एक महानगरपालिकेचं निवडणुकीचं जे बिगुल आहे ते फुटलेलं आहे आणि मग त्याची प्रभाग रचना कधी होणार आहे आणि त्याच्यामध्ये लगेच मग निवडणूक आयुक्तांचं काय म्हणणं आहे किंवा किती टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे, मग आचारसंहिता कधी लागणार, मग पोलीस भरतीचा त्याच्यावरती काय इफेक्ट पडेल का, वगैरे वगैरे सगळी गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आता आपल्याला बघायचं आहे. सो अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे की पुढं काय होणार आहे आणि आता आपल्याला काय करायला पाहिजे, अजून आपल्याला फिजिकलसाठी किती दिवस मिळू शकतात, त्याच पद्धतीनं लेखीसाठी किती दिवस मिळू शकतात आणि आपण आता कुठे आहोत. 0% आहे प्रॅक्टिस, इथून पुढे सुरुवात केल्यानंतर आपल्याला किती महिने भेटतील, अभ्यास 50% असेल तर इथून महिने चालू केला असेल तर आपल्याला किती दिवस भेटतील. म्हणजे अशा पद्धतीने फॉर एक्झाम्पल तुम्हाला उदाहरण दिलं की तुम्ही कुठे आहात पहिला जज करा. जर इथून पुढे एवढ्या महिन्यामध्ये जर फिजिकल चालू होईल, इथून पुढे एवढ्या महिन्यामध्ये जर लेखी चालू होईल तर आपल्याला किती वेळा किती तास किंवा कशा पद्धतीनं आपली स्ट्रॅटेजी असणार आहे ती खूप महत्वाची आहे. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आपल्या हक्काच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी इन्फॉर्मेशन डे बाय डे जे आहे ती मोफत तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम आपला चॅनल तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे करत असतो. सो आपण पहिला जी पेपरला बातमी आले ती पहिला रीड करून दाखवूयात आणि त्यानंतर जी काही इन्फॉर्मेशन होती ती इन्फॉर्मेशन किंवा जे काही मार्गदर्शन असेल ते तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहोत. तर बघा, निवडणुका 3 टप्प्यात होण्याची शक्यता, मतदान यंत्र सज्ज ठेवण्याचे निवडणूक आयुक्तांचे निर्देश, राज्यात निवडणुकीचे वारे म्हणून त्यांनी हेडलाईन दिलेली आहे. महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. पालिका निवडणुका 3 टप्प्यात होण्याची शक्यता आहे. तसेच इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची प्राथमिक तपासणी करण्याची यावी व ती मतदानासाठी सज्ज करावीत असे निर्देश राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज दिलेले आहेत. म्हणजे निवडणुकीसाठी जे काही प्री प्लॅन आहेत सगळे ते तयार ठेवण्याचे आदेश निर्देश हे निवडणूक आयुक्तांनी दिलेले आहेत. तर बघा, आगामी निवडणुकीच्या प्राथमिक तयारी संदर्भात विभागीय आयुक्तांनी महानगरपालिका आयुक्त यांची आज व्हिडिओ कॉन्फरन्स बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलले होते. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी यांच्यासह आयोगाचे विविध अधिकारी यावेळी उपस्थित होते. वाघमारे म्हणाले, राज्यातील सर्व 29 महानगरपालिकांच्या निवडणुका तयारीत आतापासून दक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे ऐनवेळी होणारी धावपळ टाळू शकते. मतदारसंख्या, मतदान केंद्र, उपलब्ध इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि उपलब्ध मनुष्यबळ इत्यादींची आपल्या स्तरावरील उपलब्धता लक्षात घ्यावी. मतदान यंत्राची प्राथमिक तपासणी झाल्यानंतर आवश्यक संख्येचा अंदाज घेता येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे लोकसंख्या किती असणार आहे, त्याला मशीन किती लागणार आहे किंवा त्याच्यासाठी जे की गव्हर्नमेंटचे अधिकारी आहेत ते किती पद्धतीने लागणार आहेत वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेली आहे दुसऱ्या पॅराग्राफमध्ये.
मनुष्यबळाबाबत विभागीय आयुक्तांनी समन्वयाची भूमिका घेऊन सर्व महानगरपालिका आयुक्तांसोबत वेळोवेळी आढावा घ्यावा. सर्व संबंधिताशी समन्वय आणि नियोजनपूर्वक तयारी केल्यास आपल्याला यात निवडणुका मुक्त, निर्भय व पारदर्शक वातावरणात पार पाडणे शक्य होईल असा विषय आहे. संबंधित तिथले तिथले जे काही महानगरपालिकेचे प्रमुख अधिकारी असतील त्याच्यासोबत समन्वय साधून ही निवडणुका चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याचे आदेश सुद्धा त्यांनी सांगितलेले आहेत. महत्वाचा आणि शेवटा, दरम्यान एकूण 676 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. या सर्व निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी आयोगाला 6.5 लाख EVM ची गरज आहे. पाठीमागं पण तुम्हाला सांगितलं होतं की हायकोर्टानं जे काही विविध हे होते डिपार्टमेंट त्यांना सुद्धा नोटीस बजावलेलं होते की तुम्ही काय करणार आहोत, कशा करणार आहोत, पोलीस भरतीच्या संदर्भात सांगतोय. त्याच पद्धतीनं अजूनही सांगतोय, हायकोर्टानं सरकारलाही आदेश किंवा काही टाइम पिरियड दिलेला होता की पुढच्या 2-3 आठवड्यामध्ये तुम्ही सांगायचं की स्थानिक स्वराज्य संस्था या महाराष्ट्रामध्ये जे काही पेंडिंग पडल्यात निवडणुका ह्यांचं तुम्ही काय करणार आहात. त्याच्या बेसवरती सरकारनं सुद्धा त्यांचं ते काही टेंटेटिव्ह टाइम टेबल आहे, वेळापत्रक, ते सुद्धा आउट केलेलं होतं आणि त्यानंतर ही सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. पाठीमागची सुद्धा इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेली आहे. त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन होती की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आल्या आहेत, मध्ये येणार आहेत, सप्टेंबर ऑक्टोबरला होणार आहेत, पोलीस भरतीचं काय होणार वगैरे त्यावेळी सांगितलेलं होतं आणि आताही बोलतोय. बघा, दरम्यान एकूण 676 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. या सर्व निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी आयोगाला 6.5 लाख EVM ची गरज आहे. अपुऱ्या EVM संख्येमुळे एकाच टप्प्यात मतदान घेणे अशक्य आहे. EVM ची संख्या कमी असल्याने आयोग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात घेण्याची शक्यता सूत्रांकडून व्यक्त करण्यात येत आहे. समजलं? हे त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, कारण 3 टप्प्यात म्हणजे काय की EVM ची संख्या वगैरे कमी असल्यामुळे हा सगळा विषय होत आहे. कारण खूप दिवस झालं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खूप वर्ष झालं ह्या निवडणुका ह्या पेंडिंग होत्या. अजून एक खूप महत्वाचं बघा, सप्टेंबरमध्ये प्रभाग रचना. याच्या आधी पण सांगितलं होतं की हे प्री प्लॅनर सगळं होतं गव्हर्नमेंटचं आणि मग त्याच्या आधी मला वाटतं ज्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांचा पहिला विषय आला न्यूजच्या माध्यमातून की निवडणुकीचं वारं सुटणार आहे, होणार आहेत वगैरे वगैरे, आणि त्यानंतर आदर्श आचारसंहिता मी सुद्धा तुम्हाला समजून सांगितलेली होती युट्यूबच्या माध्यमातून की या आदर्श आचारसंहितेमध्ये तुमचे जे काही निकाल असतील, नवीन एक्झाम असतील किंवा लेखी असेल, फिजिकल असेल किंवा भरती पडण्याची शक्यता असते का किंवा पडते का, ह्याची सगळी इन्फॉर्मेशन पाठीमागे व्हिडिओमध्ये दिलेली होती. सो बघा, हे सप्टेंबरमध्ये प्रभाग रचना म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान ही पोलीस भरती पडण्याची शक्यता आहे म्हणून त्यांनी आधीच सांगितलेलं होतं आणि आताही सांगतोय की सप्टेंबर महिन्यामध्ये प्रभाग रचना, त्या दरम्यान मग तुमची आचारसंहिता वगैरे सगळ्या गोष्टी होऊन जातील आणि मगच तुमचं सगळ्या गोष्टी होतील, एवढं लक्षात ठेवायचं. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातच प्रभाग रचना पूर्ण होण्याची शक्यता आहे. वेळापत्रकानुसार 9 टप्प्यांमध्ये प्रक्रिया पूर्ण होणार आहे. 29 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरच्या दरम्यान महानगरपालिका म्हणजे मुंबई महापालिका राज्यातील अ, ब आणि क दर्जाच्या महापालिकांची अंतिम प्रभाग रचना जाहीर होईल. महापालिका आणि नगरपालिकेच्या प्रभाग रचनेने कार्यक्रम नगरविकास विभागाने अगोदरच जाहीर केला. त्यानुसार सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही प्रभाग रचना पूर्ण केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे झालं पेपरच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या माध्यमातून आलेली इन्फॉर्मेशन. आता विषय खूप महत्वाचा आहे की जर सप्टेंबरमध्ये प्रभाग रचना आली तर मग पुढच्या गोष्टी कशा होणार? तर ह्या सगळ्या गोष्टी फिक्स होत्या. आधी पण सांगतोय, मला वाटतं 1.5-2 महिन्यापूर्वी बोललेलो होतो, त्यावेळी सगळे म्हणत होते की ऑगस्टमध्ये भरती पडणार आणि असं होणार, जुलैमध्ये पडणार आहे असं होणार, जूनमध्ये पडणार आहे असं होणार, जून पण संपला, जुलै पण चालू झाला, ह्यो पण संपून जाईल, ऑगस्ट पण येईल, पावसाळा जोरात चालू होईल, सप्टेंबर आला, ह्या असा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, 3 टप्प्यामध्ये आहेत म्हटल्यानंतर खूप मोठा पिरियड त्याच्यामध्ये जाईल, त्यांचा निकाल आहे, बाकी सगळ्याच गोष्टी आहे. मग आचारसंहितेमध्ये 15-20 एक महिन्याचा दिवस जाईल आणि मग आदर्श आचारसंहितेचे नियम किंवा ती भंग करता येत नाही, नाहीतर त्यांच्यावरती कायदे किंवा गुन्हा नोंद होते, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं हे रूल्स आहेत ते सगळे, हे जे काही नवीन नवीन डिपार्टमेंट किंवा नवीन नवीन एक्झाम घेणारे असतील किंवा नियुक्ती देणारे असतील किंवा फिजिकलचे घेणारे असतील किंवा जे काही असेल ते ट्रेनिंग सेशन असेल, इथपर्यंत सगळ्यांनाच लागू असतात, लक्षात ठेवायचं. हे फक्त स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी बोलतोय कारण आपण त्यासाठी गायडन्स करतोय, बाकी समाजाचा आपल्याला काय त्याच्याशी काय देणं घेणं नाही. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की सप्टेंबरमध्ये प्रभाग रचना आणि त्या दरम्यान मग बाकी सगळ्या गोष्टी आणि मग ऑक्टोबर महिना त्यांनी दिलेला आहे. ऑक्टोबर महिना म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या 1-2 तारखेला पडणार नाही, लक्षात ठेवायचं. पुढं ते वारंवार सप्टेंबरच्या किंवा ऑगस्ट किंवा ह्या एक महिन्यामध्ये सुद्धा सांगेन की त्यांच्या हालचाली काय चालू आहेत. कारण मार्च महिन्यामध्येच जे काही हे आहेत CP, त्यांनी सुद्धा काही गोष्टी वरती पोस्ट केलेल्या आहेत, तरी सुद्धा अजूनही मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै अजून 4 महिने झालं, अजून कोणत्याही पद्धतीने ऍक्शन घेतलेलं नाही. वित्त विभागाकडे हे सगळं पेंडिंग आहे आणि त्यानंतर ही परमिशन भेटणार आणि त्याच्या आधी काही गोंधळ आहेत, काय गोंधळ आहेत, काही समाजातील जे बॅकवर्ड क्लासेस आहेत त्यांना त्या पाठिंबाच्या सरकारनं आणि आता सुद्धा म्हणजे तेच सरकार आहे, फक्त पदवरती खालती झाल्यात, बाकी तेच आहे सगळं. तर त्यांनी काही गोष्टींचं आमिष किंवा काही गोष्टी त्यांनी देतो म्हणून सांगितलं होत्या, ती मुलं वाट बघत आहेत, त्यांचं वयवाढीचा विषय असेल, हाईट वाढीचा विषय असेल, बाकी सगळ्याच गोष्टी असेल. सो त्या मुलांना न्याय दिल्याशिवाय ही भरती पाडू नये. मी ह्याच्या आधी बोलतोय आणि आता सुद्धा बोलतोय, जर त्यांनी दिली तर ही मुलं रस्त्यावर उतरतील आणि मग महिना 2 महिने झालं मग सगळं पुढे जाईल, हे सरकारला पाहिजे असतं, हे पण आधी सांगितलं, आताही बोलतोय. सो अशा पद्धतीनं निवडणुकींचा विषय, ह्या निवडणुकीमुळं 100% पोलीस भरतीवरती इफेक्ट होणार आणि भरती लेट पडली की त्याचं फिजिकल लेट होणार, त्याची लेखी लेट होणार, त्याचा निकाल लेट होणार, त्यांचे डॉक्युमेंट DV late होणार, त्यांचे मेडिकल लेट होणार, त्यांचं ट्रेनिंग लेट होणार, सगळं लेट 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 झालं. आणि सरकारला सुद्धा हेच पाहिजे असते. किती वेळा तर बोलतोय की तुम्हाला लगेच जॉईनिंग देत नाहीत, लक्षात ठेवा, लगेच जॉईनिंग देत नाहीत. जर पाठिंबाच्या पोलीस भरती मी म्हणतोय की 17,500 18,000ची जी पडली ती ॲट अ टाइम एकाच वेळी जर सगळे एकाच ठिकाणी जर बोलवले असते प्रत्येक जिल्ह्याला, तर विचार करा एवढी गरज त्यांना नसते, नसते म्हणण्यापेक्षा असते पण ते घेत नसतात, त्याचं रिझन वेगळ्या पद्धतीचे आहेत. तर ॲट अ टाइम कमीत कमी हे 18.5 किंवा 17,500 18,000 पोलीस भरतीची पाठीमागची झाली, त्या मुलांना जर एकत्र बोलवलं, विचार करा जॉईनिंगला आणि ठेवूनच घेतलं मुख्यालयामध्ये, तर जवळजवळ महिन्याकाठी बेसिक पेमेंट वगैरे पकडून 2 करोड रुपये ह्या मुलांच्यावरती खर्च होतील फक्त महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये ह्या शिपायाच्या पदावरती.
एवढं मोठं सरकार द्यायला तयार आहे का? तर नाही आहे. म्हणून हे टप्प्याटप्प्याने मागे पुढे मागे पुढे सगळ्यांना बोलत असतात. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की हे जे काही निवडणुका आहेत त्या निवडणुकांमुळे पोलीस भरतीवरती इफेक्ट होणार का? तर 100% होणार, पण तुमच्या माइंडवरती किंवा तुमच्या प्रॅक्टिसमध्ये, तुमच्या लेखीमध्ये इफेक्ट होऊ देऊ नका, कारण की काही दिवस शिल्लक आहेत. शेवटचे दिवस शिल्लक असताना आपल्याला झोकून देऊन अभ्यास करायला पाहिजे, ग्राउंड करायला पाहिजे, कोणत्याही पद्धतीनं कारण न देता लक्षात ठेवायचं. सो आता हे झालं अंदाजित सगळा विषय की काय झालं, कसं होणार आहे वगैरे वगैरे. अजून त्याच्यासोबत आता काय करायचं, तर शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. ग्राउंड, फिजिकल रेशो वगैरे वारंवार सांगतो, त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करा. आपल्याही बॅचेस आहेत, तुम्ही घेऊ शकताय. त्याच्यामध्ये ऑनलाईन फिजिकल सुद्धा बॅच आहे. फिजिकलच्या बॅचसाठी सुद्धा तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतो, त्याच्यावरती मेसेज करा. त्याच पद्धतीनं जी काही PDF batch आहे आपली ऑनलाईन फिजिकल ऑनलाईन ह्याची PDF batch आपण देतोय, त्याच्यामध्ये जवळजवळ 4500 क्वेश्चन आपण सगळे स्पेशल, म्हणजे दारूबंदी पोलीस भरती स्पेशल, वनरक्षक भरती स्पेशल, पोलीस भरती स्पेशल, तलाठी आरोग्य विभाग स्पेशल, सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची PDF आपण तयार करतोय. 4500 क्वेश्चन आहेत तब्बल 341 पेजेसची PDF तुम्हाला घर बसल्या कुठेही न जाता वन टाइमच घ्यायची आहे. परत कोणत्या पण त्याला लाईफ वगैरे काय नाही आहे, कायम तुमच्यासोबत राहील, परत परचेस करायची गरज नाही. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची की गेल्या एक्झाममध्ये जवळजवळ 53 क्वेश्चन आपले त्यातले आलेले होते. सो अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण की आयोग काय विचारेल किंवा TCS IBPS काय विचारेल किंवा पोलीस भरतीसाठी सरस पोलीस भरतीसाठी ऑफलाईन पेपरसाठी काय काय विचारतील, ही समिती असेल किंवा त्याच्या डोक्यामध्ये काय चाललंय हे सगळं घेऊन त्याच्यावरती विचार करून मी आणि मॅडमांनी ही PDF तयार केलेली आहे. ही जर PDF तुम्हाला हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, सर PDF मिळण्याबाबत एवढंच करा. तुम्हाला ज्यावेळी रिप्लाय भेटेल त्यावेळी तुम्ही प्रोसेस करून घ्या, तुम्हाला 5 मिनिटांमध्ये PDF भेटून जाईल. फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये PDF भेटून जाईल. ती PDF अशी करा ना की काही करून त्यातला कोणताही क्वेश्चन आला तर इझिली जमला पाहिजे, लक्षात ठेवायचं. वर्ग 2 वर्ग 3 लेवलचे क्वेश्चन आहेत, कारण की कोणताही विषय जर घेतला आपण, समजा आपण मराठी ग्रामर घेतला तर त्यातले 22, 23 किंवा 20 क्वेश्चन हे वर्ग 3 लेवलचे असतात, म्हणजे सोपे किंवा मॉडरेट टू इझी किंवा अशा पद्धतीचे असतात. आणि 3 ते 4, 5 असे जे असतात ते क्रिटिकल असतात, ते फसवे असतात, थोडेसे अवघड असतात वर्ग बी लेवलचे म्हणजे वर्ग 2 लेवलचे. सो तिथंच मुलं फसतात. मग म्हणतात की माझा मराठीला स्कोअर 25 पैकी 22 झालाय, 20 झालाय, इझिली पोस्ट निघू शकते. नाही आहे, हा विषय वेगळा आहे इथं. म्हणून आम्ही तयारी करत असताना किंवा आम्ही जे तयार केले PDF ती टोटली वेगळ्या पद्धतीचे आहे. ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करा. अजूनही सांगतोय, अजून 5-6 महिने तुमच्याकडे आहेत, तुम्ही करू शकताय. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन पोस्ट केलेली आहे. ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. PDF असेल PDF आणि ऑनलाईन फिजिकल बॅच सुद्धा घेऊ शकताय. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.